असे करावे dipapujan. आषाढ amavasya दिनांक तीन ऑगस्ट दुपारी तीन पन्नास ते दिनांक चार ऑगस्ट सायंकाळी चार बेचाळीस पर्यंत आहे. amavasya काळात केव्हाही हे dipapujan करता येईल. घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून घ्यावेत. कणकेचे पाच दिवे तयार करावेत. घरातील ईशान्य कोपऱ्यात किंवा इतर एखाद्या कोपऱ्यात एक स्वच्छ पाट ठेवावा. त्यावर लाल रंगाचे कापड पसरावे. पाटावर सर्व दिवे ठेवावेत. त्यात कापसाची वात लावावी. दिव्यात तूप, तिळाचे तेल किंवा गोडे तेल वापरावे. पाटावर एक सुपारी गणपतीचे प्रतीक म्हणून ठेवावी व सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षता व फुले सुपारीवर वाहावीत. सर्व दिवे प्रज्वलित करून त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहणे. गूळ, खोबरे किंवा लायांचा नैवेद्य दाखवावा. तयार केलेल्या कणकेच्या दिव्यांनी पाटावरील सर्व दिव्यांचे औक्षण करावे, म्हणजेच दिव्यांना ओवाळावे. घरातील सर्व मंडळींनी मिळून पूजा प्रार्थना करावी. मनापासून नमस्कार करावा. त्यानंतर त्याच कणकेच्या दिव्यांनी घरातील मुलामुलींचे औक्षण करावे. अशा प्रकारे करावे dipapujan.